दक्ष शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे भोकरला रोहित्र चोरीचा प्रयत्न फसला. शेतकऱ्यांच्या समोर ऊसातून चोरट्यांनी पल्सरने धूम ठोकली, पोलिसांनी लक्ष घालण्याची शेतकऱ्यांची मागणी. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथे महावितरणचे रोहित्र चोरीचा प्रयत्न भोकर शिवारातील लगतच्या दक्ष शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे फसला. तर चोरट्यांनी शेतकऱ्यांना समक्ष ऊसात लपवून ठेवलेली पल्सर ऊसातूनच सुरू करून शेतकऱ्यांच्या समक्ष धूम ठोकल्यानं सर्वजण हतबल झाले आहेत. दुसरा मात्र वेगळ्या मार्गाने पसार झाला. घटनास्थळी मुठेवाडगावचे पोलीस पाटील व तालुका पोलीस ठाण्याचे रात्री गस्तीचे पथक ही दाखल झाल्यानं शेतकऱ्यांना धीर मिळाला. मात्र चोरट्यांनी धूम ठोकल्यानं रात्र जागवूनही काहीच हाती लागलं नाही. सध्याच्या तीव्र उन्हामुळे व सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जमिनीतील दररोज पाणी पातळी खालावत असल्यानं आहे त्या पाण्यावर उभी पिकं जगवण्यासाठी परिसरातील शेतकरी रात्रीचा दिवस करून भरणे काढत आहेत. त्यातच परिसरात रोहित्र व वीजपंप चोरीच्या वाढत्या प्रमाणामुळे शेतकऱ्यांचा जीव मुठीत आलेला आहे. आणि अशा परिस्थितीत भोकर मुठेवाडगाव शिवेपासून काही अंतरावर असलेल्या सोसायटीचे संचालक व दत्तात्रय पटारे यांचे गट नंबर 434मध्ये असलेल्या DS Patare DPवर मंगळवार दिनांक 16 एप्रिलच्या मध्यरात्री 12 वाजायच्या सुमारास वीज पुरवठा खंडित झाल्यानं शेतकरी जागेच असताना अचानक लोखंड कपाईचा आवाज आल्यानं जवळचे युवा शेतकरी लखन शिंदे यांच्या हा रोहित्र चोरीचा प्रकार लक्षात आला. त्यांनी लागलीच लगतचे शेतकरी सुनील विधाटे, राजेंद्र विधाटे, दत्तात्रय पटारे, बाळासाहेब पटारे आदींसह अनेकांना मोबाईलद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला. एकमेकांना संपर्क होताच मुठेवाडगावचे पोलीस पाटील दत्तात्रय मुठे, निलेश विधाटे, रमेश शिंदे, उत्तम विधाटे, सुरेश आढाव, सिंजी गोसावी, रवींद्र विधाटे, प्रकाश डिवरे, मुकेश पटारे, दत्तात्रय पटारे, बाळासाहेब पटारे, अण्णासाहेब विधाटे, राम शिंदे, बाळासाहेब शिंदे, सीताराम चौधरी, सूर्यभान चौधरी आदींसह शेतकरी जमा झाले. काहींनी ट्रॅक्टर घेऊन डीपी गाठली तर तेथे डीपी खाली पडलेली होती आणि चोरटे लगतच्या ऊसात लपलेले असल्याचे या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. याच दरम्यान मुठेवाडगावचे पोलीस पाटील दत्तात्रय मुठे यांनी तालुका पोलिसांशी संपर्क करत गस्ती पथकास पाचारण केलं. याच दरम्यान लगतच्या ऊसात लपलेल्या चोरट्यांनी याच ऊसाच्या पिकात लपवून ठेवलेली पल्सर ऊसात सुरू करून भरधाव वेगाने ऊसातून बाहेर पडत सर्वांसमक्ष धूम ठोकली. यावेळी रमेश शिंदे व लखन शिंदे यांनी त्या चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी झाल्यानं सर्वजण हतबल झाले. त्यानंतर आलेल्या गस्ती पथकाबरोबर उर्वरित चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो विफल झाला. हा प्रकार पहाटेपर्यंत चालल्यानं सर्वांनी रात्र जागवली, तरीही परिसरातील शेतकऱ्यांच्या हाती काही न लागल्यानं हताश होऊन सर्वजण परतले. मात्र आपले रोहित्र खाली पडले असले तरी ते बचावल्याचं समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होतं.
दरम्यान गेल्या 2 महिन्यांपासून 2 मोटरसायकल व एक पिकअपच्या मदतीनं तालुक्यातील अनेक रोहित्र चोरी गेले आहेत. तसेच याच शिवारातील कोते यांच्या विहिरीतील 2 पाणबुडी वीजपंपांचीही नुकतीच चोरी झाली आहे. या प्रकरणी गुन्हेही दाखल आहेत. त्याचा अद्याप तपास लागलेला नसताना पुन्हा याच परिसरातील दुसरे रोहित्र चोरीला झालेला हा अयशस्वी प्रयत्न म्हणजेच पोलिसांना या चोरट्यांचे आव्हान असल्याच्या प्रतिक्रिया परिसरातून उमटत आहेत. चोरटे उसात पल्सर लपवून ठेवून रोहित्र चोरीचा प्रयत्न करतात, याचाच अर्थ हे चोरटे या परिसराला परिचित असावे असा कयास काहींचा असल्यानं पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास करण्याची गरज असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. तर दुसरीकडे पोलिसांना निवडणुका, यात्रा व मिरवणुकीच्या बंदोबस्तामुळे अपुऱ्या फौजफाट्यामुळे हे चोरटे हात धुण्याचा प्रयत्न करत असल्याचीही चर्चा सुरू आहे. शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सतर्क राहिल्यास अशा प्रकारांना पायबंद घालता येऊ शकतो, हेच या प्रकारातून दिसत आहे. या गस्ती पथकात पोलीस कॉन्स्टेबल संभाजी वारे, चालक पोलीस नायक चांद पठाण हे या ठिकाणी दाखल झाले होते. या प्रकरणी काल उशिरापर्यंत तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला नव्हता. तर दुसरीकडे या रोहित्राची चोरी थांबली असली तरी हे रोहित्र खाली पडल्यानं त्याचे नुकसान झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा मात्र खंडित झाला आहे. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत झुरंगेंसह मुनीर सय्यद.